नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. एक मोठी बातमी समोर येत आहे. भाजपला एक मोठा धक्का बसलेला आहे. भाजपमधील एका मोठ्या नेत्याने आता राजीनामा दिलेला आहे. ऐन विधानसभा निवडणुकीच्या आधी हा भाजपसाठी एक मोठा धक्का आता मानला जातोय. नेमकं काय घडलंय सविस्तर जाणून घेऊया. मंडळी, लोकसभा निवडणुकीपूर्वी भाजपमध्ये नेत्यांचं इन्कमिंग व्हायचं, परंतु लोकसभेच्या निकालानंतर परिस्थिती बदलली. भाजपमधील अनेक नेते आता भाजपला सोडताना दिसतायत. यामध्ये इच्छुक आमदार असतील किंवा मग नाराज नेते असतील यांचा समावेश आहे. पण आता भाजपला सर्वात मोठा धक्का बसलेला आहे. भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष राजेंद्र गावित यांनीच राजीनामा दिलेला आहे. राजेंद्र गावित शहादा तळोदा मतदारसंघामधून निवडणूक लढण्यास इच्छुक आहे, पण भाजपकडून विद्यमान आमदार राजेश पाडवींना संधी मिळालेली आहे. त्यामुळेच राजेंद्र गावित यांनी हा निर्णय घेतल्याचं बोललं जात आहे. पण दुसरीकडे मात्र धनगर आणि आदिवासी संघर्ष पेटलेला आहे. एकीकडे आदिवासी समाज भाजप आणि शिंदे गटावरती नाराज आहे आणि याच गोष्टीमुळे राजेंद्र गावित यांनी भाजपा सोडल्याचे दिसतंय. आता नेमकं ते इतर कोणत्या पक्षात जातात की अपक्ष लढतात हे बघणं महत्वाचं ठरणार आहे. परंतु ऐन निवडणुकीच्या तोंडावर भाजपला एक मोठा धक्का आता बसलेला आहे. मंडळी, ही होती महत्वाची बातमी. तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.